भाजपच्या मोठ्या नेत्यांना जेलमध्ये टाकण्याची तयारी मविआ सरकारने केली होती, असा गौप्यस्फोट टाइम्स ऑफ इंडियाला वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्री शिंदेंनी केलाय. देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, गिरीश महाजन आणि प्रवीण दरेकर यांना खोट्या केसेसमध्ये अडकवून त्यांना अटक करण्याचं षडयंत्र रचलेलं होतं, असा गौप्यस्फोट मुख्यमंत्री शिंदेंनी केला. सुरतला जात असताना Uddhav Thackeray आपल्याला मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिलेली, मात्र आपण वेळ निघून गेली असं सांगितल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. विशेष म्हणजे Eknath Shinde सुरतला गेले असता ठाकरे यांनी दिल्लीतल्या भाजप नेत्यांना फोन करत पुन्हा एकत्र येऊ असं वक्तव्य केल्याचा दावाही शिंदेंनी केलाय. तर एका इंग्रजी वृत्तपत्राला मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या या मुलाखतीमध्ये अनेक धक्कादायक गौप्यस्फोट समोर आलेले आहेत. तर मुख्यमंत्री शिंदेंनी इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत काय काय म्हटलंय ते पाहूया. मुलाखतीतले महत्त्वाचे मुद्दे आपण बघतोय. मविआ सरकारमध्ये मला खूप अपमानास्पद वागणूक मिळाली असं म्हणतात मुख्यमंत्री Eknath Shinde. आदित्य ठाकरेंचा माझ्या खात्यामध्ये खूप हस्तक्षेप होता. राज्यसभा उमेदवार निवडीत मला बाजूला ठेवून कहर झाला. मी सुरतला जाताना एका चहाच्या टपरीवरून Uddhav Thackeray यांना फोन केला. त्यावेळी Uddhav Thackeray मला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली असं या मुलाखतीत एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. पण वेळ निघून गेले असं मी सांगितलं. त्यानंतर Uddhav Thackeray भाजप नेत्यांना दिल्लीमध्ये फोन करून आपण पुन्हा एकत्र येऊ, शिंदेंसोबत का जाताय असं म्हटल्याचाही दावा Eknath Shinde यांनी केलेला आहे. मुलाखतीमध्ये त्यांनी तसं म्हटलंय, पण तोपर्यंत पुलाखालून खूप पाणी वाहून गेलेलं होतं असंही या मुलाखतीत शिंदे म्हणाले. भाजपच्या नेत्यांना जेलमध्ये टाकण्याची तयारीही मविआ सरकारने केलेली होती असंही या मुलाखतीत त्यांनी नमूद केलं. फडणवीस, शेलार, महाजन यांना अटक करण्याचं षडयंत्र रचलेलं होतं असंही या मुलाखतीत Eknath Shinde म्हणाले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.